Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांती ही सूर्य संक्रमणाचा उत्सव असतो. याचा अर्थ सूर्यदेव जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आणि आज आहे पंधरा January आणि आज आहे मकर संक्रांती. तर सगळ्यात पहिला माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. आणि स्वामींचं नाव घेऊन मी आता व्हिडिओला सुरुवात करते. सूर्यदेवासह छायादेवी ही मकर संक्रांतीत येत असते. दरवर्षी देवी वेगवेगळ्या वस्त्रात आणि वाहनांवर येत असते. यंदा देवी घोडा आणि उपवाहन सिंहावर असणार आहे. तर देवीने वस्त्र जे आहेत ते काळ्या रंगाचे परिधान केलेले आहेत आणि म्हणूनच आजच्या दिवशी काळे र-, वस्त्र जे आहे ते परिधान करण्याला वर्ज्य मानलं गेलेलं आहे. मकर संक्रांत ही भारतात वेगवेगळ्या नावाने साजरी करण्यात येते. तमिळनाडूसह तेलंगण, आंध्र प्रदेश आणि आजूबाजूच्या इतर राज्यांमध्ये पोंगल नावाने हा सण साजरा करण्यात येतो. केरळमध्ये याला मकर विल्लकू म्हटलं जातं. पंजाबमध्ये मकर संक्रांती माघी किंवा लोहरी, तर गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश उत्तरायण असं म्हटलं जातं. आणि आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूपच महत्त्व आहे. आपल्या परीने जेवढं जास्त आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने दान करता येईल तेवढं आपल्याला आवर्जून दान करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे आहेत, कारण अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, दारिद्र्य हे दूर होतात. आणि म्हणून आपल्याला आज संध्याकाळी ही एक वस्तू आपल्या घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून प्रगती तर होणारच आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत, संकट आहेत, ही सगळी दूर होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आज आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी करायचा, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहिली पाहिजे, आपल्या घरामध्ये धनाची कधी कमतरता नाही राहिली पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं, आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतोय पण तो आलेला पैसा स्थिर राहत नाही. घरामध्ये वारंवार आजारपण येत आहे किंवा त्याचबरोबर घरामध्ये कटकट होते, कलह होतोय, कोणाचं कोणाबरोबर पटत नाही आहे. तर अशा सगळ्या समस्या का उद्भवतात? तर बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, आपल्या अवतीभोवती काही नकारात्मकता असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं हे जावं लागतं. आता आपल्या घरामध्ये दोष म्हणजे जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला ग्रहदोष असेल, राहू, केतू, शनी ह्या ग्रहांचे जर आपल्याला त्रास होत असेल तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतात. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर चला जाणून घेऊया त्या उपायाला आपल्याला काय काय वस्तू लागणार. सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे खडे मीठ. खडे मीठ जे आहे आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे खडे मीठ करत असतं. आणि दुसरी वस्तू जी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे काळे तीळ. जर तुमच्याकडे काळे तीळ असतील तर काळे तीळ घ्या, जर तुमच्याकडे पांढरे तीळ असतील तर पांढरे तीळ घ्या. ह्या दोघांपैकी कोणताही एक तीळ घेतले तरी चालतील किंवा थोडे थोडे दोन्ही तीळ घेतले मिक्स करून तरीही चालणार आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडं आपल्याला खडे मीठ ठेवायचं आणि त्याच्यामध्ये थोडे आपल्याला तीळ हे ठेवायचे आहेत. आता ह्या ज्या वस्तू आपण प्लेटमध्ये घेतल्या त्या आपल्या संपूर्ण घरामधनं आपल्याला फिरवायच्या आहेत आणि फिरवताना आपल्याला मंत्रोच्चार करायचा आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हणू शकतात किंवा श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा जे आज somvar आहे आणि म्हणूनच तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा सुद्धा जप करू शकतात. असं जप करत करत संपूर्ण घरामधनं आपल्याला ह्या दोन वस्तू ज्या आहेत त्या फिरवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला जे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर येऊन उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा तीन वेळा ह्या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. आणि ओवाळताना आपल्या मनामध्ये अशी भावना असली पाहिजे की माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, जेवढे पण दोष आहेत, जेवढे पण संकट आहेत, जेवढे पण विघ्न आहेत ते मी ह्या तीळ आणि मिठाबरोबर काढून टाकलेले आहेत. आणि त्यानंतर जे ह्या वस्तू आहेत आपल्याला घरापासून थोडं लांब नेऊन टाकून द्यायचे. फक्त टाकताना एवढी काळजी घ्यायची की त्या कोणाच्या पायाखाली आल्या नाही पाहिजेत, कारण आपल्या घरामधले असणारे जेवढे पण दोष, नकारात्मकता, विघ्न हे सगळे आपण घराच्या बाहेर काढून टाकलेले आहेत. म्हणूनच आपला त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे ह्याची कार काळजी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे, नक्की करा. पण हा केल्यामुळे जे आहे तुम्ही स्वतःहून अनुभव घेतील की तुमच्या घरामध्ये जे फार भांडणं होत असतील किंवा कटकटी होत असतील तर त्या काही प्रमाणामध्ये कमी झालेल्या आहेत. विशेष जे दिवस असतात त्या दिवशी जर असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे हे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत हे दूर होण्यामध्ये मदत ही नक्की मिळत असते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.